आज प्रामुख्यानं पहिली मागणी आहे की आम्हाला दोन हजार सतरा नंतर केंद्र सरकारनं मानधन वाढवलेलं नाही. दोन हजार सतराला केंद्र सरकारनं अंगणवाडी कर्मचाऱ्याच्या मानधनामध्ये दीड हजार रुपये वाढ केली होती. जवळपास दहा वर्ष होऊन गेले, केंद्र सरकारनं अंगणवाडी कर्मचाऱ्याचं मानधन वाढ केली नाही. दुसरा विषय राज्य शासनाबद्दल बोलायचं झाला तर हे राज्य सरकार, राज्य शासन केवळ या महाराष्ट्रातल्या अंगणवाडी कार्यकर्तीनं लाडक्या बहिणीचं काम केलं म्हणून हे आज खुर्चीवर बसलं. आणि या शासनाने त्यावेळी आम्हाला आश्वासन दिलं की तुम्ही लाडक्या बहिणीचं काम करा, लाडक्या बहिणी वाढवा, लाडक्या बहिणीला तुम्ही आम्ही सगळ्या तुम्ही सर्वे करा. म्हणून यांनी इमानदारीनं घर म्हणलं नाही, दार म्हणलं नाही, शेत म्हणलं नाही, लाडक्या बहिणीचा सर्वे यांनी केला आणि हे लाडक्या बहिणीचा सर्वे केल्यामुळे हे शासन बसलं. पण त्यावेळेला जे आम्हाला आश्वासन दिलं होतं हे शासनाने आश्वासन आम्हाला पाळलं नाही. नवे नवे यांना म्हटले की आम्ही तुम्ही कायमस्वरूपी तुम्ही लाडक्या बहिणी आहेत, आज यांना सगळ्या विसरून गेले. यांच्याच लाडक्या बहिणीमधून याद्या यांचं नाव काढून टाकलं. काढलं का नाही? काढून टाकलं. हे पुरावा इथल्या इथं, मी तोंडचं बोलत नाही हा विषय. म्हणून या एक नाही अशा पंचवीस मागण्या आहेत. यासाठी या ठिकाणी आज आमचं आंदोलन चालू झालं. आजपासून आता महाराष्ट्रामध्ये तीव्र आंदोलन होणार आहे आणि तुम्हीच साक्षीदार आहात माझे मायबाप, तुम्ही पत्र पत्रकार इंडिया तिसरा पत्रकार बंधूंनो, हे तीव्र होईल. यामध्ये आम्हाला शिव मॅडमची सहकार्य आहे, सगळ्या राजपत्रित अधिकाऱ्यांचं सहकार्य आहे, सर्व आम्हाला या ठिकाणी सहकार्य मिळत आहे. आमच्या आंदोलनाला पाठिंबा मिळत आहे. तुमचं सुद्धा आम्हाला आंदोलनाला वारंवार पाठिंबा मिळत आहे. तुमचा सुद्धा आमचं या ठिकाणी सर्व अंगणवाडी कार्यकर्ते तुमचं सुद्धा हार्दिक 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 अभिनंदन.